चालू केलं.
चालू विचारा बरं.
काय विचारू?
ते रोहन म्हणल्या आर्यन.
तुम्हाला पूजा असं बोलली काय, दूध बस करा खायचं म्हणून, घेऊ नका म्हणून?
नाही, मला नाही म्हणली ते.
खरं अजून एकदा विचारतोय, काय दही वगैरे खाताना बोलली का?
हा हा हा, काय नाही, शब्द नाही बोलाय मग.
कुठं गेला रे तू? तू इकडे ये, इकडे ये.
उगत काय पण बदनामकी करत बसता.
सर काय सर?
सर नाही, तिथं बस, तिथं बस.
लाकडच काढून मारावं लागतंय मग.
खोटं का बोलला?
खरं खरं बोलली त्याला आणि काय ते मला शिवाय देते म्हणून बोला बोला ना गेलं ते.
या.
होय, तसं आहे का?
नाही ना.
मग ते आर्यन म्हणतंय तसं म्हणली म्हणून.
नाही, तेच काय काय लागलं लेकरं.
का
खोटारड्या.
खूप डान्स आहे.
निघलं रेडा
तुम्ही लय छान छान
आणि चालू केलं यांचा इडिओ
हो हो की तर पकड, मम्मीचा दाखव स्वयंपाक पकड.
आणि केलाय त्यांचा व्हिडिओ चालू.
लय छान करते बघा स्वयंपाक.
काय म्हणाले ते आर्यन पप्पा दादाला सकाळी जेवताना मम्मी म्हणले नको जास्त जेवत जा आणि जास्त देणार नाही.
आणि नीट पकड. ही लाल पाटी कुठं आहे?
त्याच्यात ते फुला टाकलं तर हा.
पुरात टाकायची. भिजवलंय का? एवढा जास्त कशाला टाकलंय पागल?
अरे तेवढा लांब तुझा आता बोलया.
काय तुला काय अक्कल पिकल आहे का नाही? एक पाटी भरून
कशाची पाटी फुगून झाली असेल ती.
हे फुगून आता एवढं म्हणजे मध्ये काय ठेवला का नाही एवढं एकदम?
फुगला वाटत.
नको माहिती.
आता ओलं केलंय ना, आता कसं काढू?
ये भाऊ.
सर्व त्याची देवाळच होणार.
दुसऱ्या पातीलात काढा मग, काय होत नाही ते.
एकदम एवढा ठेवलंय.
काय होत नाही ते.
काय होत नाही, पण आणायला काही लागत नाही का?
हा.
व्हायला काय होणार आहे?
चांगलं.
सकाळ चालू होत नाही का? काढून ठेवायचं मग का कालवाच करून बसायचं.
आता काढायला काय सामान आहे का?
रोल्डिंग काय तरी.
आर्यन आगावपणा करू नको.
रोहन हे आण रे मधून काहीतरी.
मग पकडू नाही इथं.
पुन्हा अजून यातच थोडं घालून भिजवून टाकू दुसरं.
मग
काय पण खोटं बोलायचं, स्वतः पण गिळाय,
बेसो पण काय.
स्वतः गिळायचं आणि दुसऱ्याचं बदनाम करायचं.
अरे मोबाईल आण इकडं, आण चालू
ए साऱ्या.
दे पप्पा का
व्हिडिओ मध्येच आण इकडं. बघा हिला आजच हिनं म्हणजे हे पेंड टाकलं होतं बरं काय ओलं कराया, मी नव्हतो तेव्हा. एकदमच 2 किलो तर ठेवलाय भिजवून, एक पण कामाची नीट नाही.
जास्त आहे ना, 2 किलोच्या वर आहे.
2 किलोच्या पण वरी पाटी भरली ही फुल एवढं.
2 किलो आहे, 1.5 किलो आहे.
आणि पण तुला कुणी आगावपणा सांगितलेला उगाच?
घातल्या.
बाबा, ते कचरा कुठे
आ रोहन तू पकड रे मोबाईल इकडे, असा पकड इथं मोबाईल.
शाना माणसं बोलावं मध्ये लेकरच मिठी असते बोलायची.
काय कोण केमतोय रे.
पण हिला अकलीचा भाग नाही का एवढा?
बघा तुम्ही.
रिकामच करून ठेवली.
काय तू काय येईल भेटेल काय तू?
हा, येडी झालं.
येडे आहे आणि शाने आहे का? रोहन, मोबाईल पकड, इकडे येतो.
बापाने मारून मारून डोकावर येड लावलं ना. फार दुखणं आलंय मला, माहित आहे का?
साक्षी तर तू येईल का?
हळू द्या आणि तांबा घेऊन तुझा.
पिऊ का नको?
रोहन, तू मोबाईल पकड रे, तो तिचा व्हिडिओ आहे, तू कर, मला हे काम करायचं. अरे उठ मधनं, काय तर आण हे काढायला.
काय आणू?
आर्यनला खोटं.
काय तर आण की, उठ.
काय सांगा की.
तो ते आण, तो ती मोठा डब्बा आण.
दुसरं तर काय काम होत नाही, त्याला खोटं बोलायला.
ती चाळणी आण बरं, चाळणी आण, ती चाळणी आण, चाळणी.
चाळणीला चाळणी चाळणीला
ठेवा बाबा.
चाळणीला.
हा देव, इकडून जा रोहन तिकडं.
आज चुलीवर करताना.
अरे चाळणी आण म्हंटलंय तुला. अरे ते दिसत नाही का तिथं पाठीच्या आड?
चाळणी.
आज वाऱ्यामुळं पेटाना.
औषधाची बाटल्या आणल्या काही जाऊन?
कुठलं आणल्या?
त्याने आणल्या ना?
नाही आणायला.
आला नाही घरी अजून तो? हा.
सवाल आले.
मग तू म्हणलं नाही का बॉटल घ्यायची?
मी काय कुठे गेलो होतो, ह्याला सांगलं तर वापस.
पण तुला सांगितलेलं का?
तीन टाइमाचं पूजा एकदाच भिजवून ठेवली तू. किती काय हाय हे?
काय
तुला लाज पण नाही कशी नाही नेमकं? तुला एवढं कसं समजलं नाही? आता पूर्ण त्याची चव निघून जाते.
त्याला खायला दे.
काय जात नाही. आता याला अजून असं भिजून ठेवायचं म्हणल्यावर काय राहतंय?
परवाटी झिजवले राव.
काय
फुटतंय माहित आहे, पण पहिलंच कमी घ्यायचं असतंय.
काय होत नाही. तुम्ही पण पेटाना काय झालंय की याला मरणाची औषध.
तोंडात हवा नाही का? दे की फूक. ठोकर पलंगा खाली ठेव. त्या पोराला उचलं ना तेवढं जड लागायलाय.
तोंडात हवा आहे. बोलायला पण हवा, सगळ्याच गोष्टीला हवा.
पाचाला जाते.
आणू किती पिठाचं झालं?
मध्ये ठेव.
पाच.
आता एक तर माथ्यात.
एकदमच आणून वतून ठेवला इथं पाठी भरून.
त्याला खायला दे.
मी जर खाल्ले असते तर तुम्हाला कशाला खा बनवून दिले असते? तीच बनवून खाल्ला असतं की तुम्ही.
ते उठून ठेव मध्ये नेऊन ठेव.
हे.
हे हे.
नाही लागते मी.
उठलो काल कोयत्यानं दिलेला विसरला काय?
विसरला वाटतं, त्यामुळं तर आगावपणा केला.
साहेब.
साहेब आहेच मी.
मला उलट बोलतात तर बापाला का बोलत नाही बापाला? मला बोलतात तसं बोलत जा की बापाला.
मला एकच काम आहे, खपरी पेंड मध्ये पाणी टाकायचं.
मला काय दुसरं काम आहे? मला दुसरं काम पण होत नाही.
किती शहाणी बाई आहे बघितलं.
आला पाऊस.
बर.
7 मिनिटं झालं.
2च राहिले.
बाय.
काय बनायला काय?
आता तर झाल्या असत्या.
पाऊस चालू झाला की.
कुणी अडवलंय?
कोणी नाही आबाने अडवलं.
अरे तर दोन छत्री तरी धर.
बंद झालता पाऊस, अजून कुठनं आला काय माहित माग.
हे देवा, येऊ देऊ नको सगळे पाऊस.
छत्री तरी ते पाणी कोणी टाकतंय आबाळातनं काय हे ढगातनं कोणी टाकतंय पाणी.
कोण टाकतंय? तू टाकाय फिकाय गेलो की काय वर?
विराट कोहली.
वर गेला असेल ते टाकायला पाणी.
पावसाचा लय कटाळा आलता, चिखल बंद झालाय आताशी कुठं सुटलंय तवर अजून पाऊस यायला.
काय सांगा की काय म्हणाले, काय म्हणाले? विराट कोहली पाणी टाकायला.
बाबा गप्प रे, तुझं तोंड बंद कर बरं, माझं आधीच डोकं हल्लंय.
छत्री देखील आली का?
घर कुठं आला तुझ्यावर एवढा मीठ आहे, तू विरघळून जाशील.
ए छत्रीनी उघडे.
मी कुठं म्हणायले मीठ आहे मग.
तू सांग बाई.
मीठ नाही, चिकूल आहे मी. व्हिडिओ थांब रे, बाय करा, बाय.